अयि निजहुंकृतिमात्र निराकृत धूम्रविलोचन धूम्रशते समरविशोषित शोणितबीजसमुद्भव शोणितबीजलते शिव शिव शुंभ निशुंभ महाहवतर्पित भूतपिशाचरते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. आपल्या नुसत्या हुंकाराने सुद्धा तू सैन्यासह आलेल्या धूम्रलोचन राक्षसाचे भस्म करून त्याचे निराकरण केलेस. समरांगणामध्ये म्हणजे युद्धभूमीवर नुसत्या रक्तबीज राक्षसाचेच नव्हे तर त्याच्या रक्तकणरूप बीजांमधून उत्पन्न झालेल्या अनेक रक्तबीज राक्षसांना गिळून टाकून तू जणू काही रक्तबीजलताच बनली होतीस. महायुद्धात शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना ठार मारून तू त्यांच्या रक्तासाठी आसुसलेल्या भूतपिशाच्यांमध्ये येऊन त्यांना त्या दैत्यांच्या रक्ताने तृप्त केलेस. हे गिरिकन्ये, तुझ्या केसांची रचना अत्यंत सुरेख आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.